मित्र हो नमस्कार. ओळख वनस्पतींची या सदरात पुनश्च आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सदाफुली या वनस्पतीची माहिती घेणार आहोत. मित्र हो, सदाफुली या वनस्पतीला विंका असं सुद्धा म्हटलं जातं. ही सदाहरित वनस्पती दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच आयुर्वेदिक गुणधर्मांनी अतिशय चमत्कारिक देखील आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी गुलाबी फुले असलेली सदाफुली वनस्पती आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. ही वनस्पती बहुतेक लोक ही शोभेची वनस्पती म्हणून लावतात, परंतु त्यांना आयुर्वेद आणि घरगुती उपचारांमध्ये या वनस्पतीचा काय नेमका फायदा होतो हे माहीत नसतं. आता या वनस्पतीच्या सदाहरित पानं जी आहेत, हिरवी पानं जी आहेत, यांचा वापर अनेक गंभीर आजारांशी लढण्यासाठी केला जातो. आयुर्वेदामध्ये याचा स्पष्ट उल्लेख आढळून येतो. विशेष म्हणजे या वनस्पतीची फुले अतिशय दिसायला सुंदर आहेत, परंतु या वनस्पतीची जी लहान लहान पाने आहेत या पानांमध्ये अनेक अशी औषधी गुणधर्म लपलेले आहेत. जर आपण रिकाम्या पोटी 1 ते 2 ताजी पाने चावून खाल्ली तर अनेक आरोग्य समस्या टळू शकतात. तर सदाफुलीची पाने चावून खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला नेमके काय फायदे मिळू शकतात हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रो, सदाफुलीची पाने जी आहेत ती आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जातात. टाईप 2 मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी हे एक नैसर्गिक हर्बल उपाय असू शकतं. या पानांमध्ये असलेले अल्कलॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स स्वादुपिंडाच्या बीटापेशी सक्रिय करतात, ज्यामुळे इन्सुलिन स्राव सुधारतो. यासाठी सकाळी सकाळी रिकाम्या पोटी 2 पाने पाण्यासोबत चावून खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी हळूहळू कमी होण्यास मदत होते. परंतु याचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. मित्रो, आता दुसरा जो फायदा आहे तो रक्तदाब संतुलित ठेवते. जर उच्च रक्तदाबाचा त्रास असेल आणि औषधांव्यतिरिक्त नैसर्गिक उपाय कोणाला करून बघायचा असेल तर सदाफुलीच्या पानांचं सेवन हा एक चांगला पर्याय असू शकतो. या सदाफुलीची पाने नियमित सेवन केली तर रक्ताभिसरण सुधारतं आणि धमन्यांवरती असलेला दबाव कमी होतो. यामुळे रक्तदाब हळूहळू सामान्य होतो आणि आपल्या हृदयाचं आरोग्य सुधारतं. विशेष करून 35 वर्षांपेक्षा जास्त वयांच्या लोकांसाठी हा उपाय अतिशय फायदेशीर आहे. तिसरा महत्त्वाचा फायदा त्वचेचे संक्रमण आणि मुरुमांपासून आराम मिळतो. सदाफुलीच्या पानांचे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म आपल्या त्वचेच्या समस्यांसाठी वरदान आहेत. जर आपल्याला मुरुमे किंवा त्वचेच्या ॲलर्जीचा त्रास असेल तर आपण पानांचे बारीक तुकडे करून पेस्ट बनवू शकतो आणि दररोज 1 किंवा 2 पाने चावून खायचे आहेत. यामुळे विषारी पदार्थ जे आहेत ते बाहेर पडण्यास मदत होते आणि आपली त्वचा ही चमकदार होते. आता चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे पचनक्रिया चांगली राहते. जर आपल्याला बद्धकोष्ठता, गॅस किंवा अपचनाचा त्रास असेल तर सदाफुलीच्या पानांचा वापर हा एक सोपा पण प्रभावी उपाय असू शकतो. याच्या हिरव्या पानांमधील जैविकदृष्ट्या सक्रिय संयुगे पाचक एन्झाईम सक्रिय करतात आणि आपले आतडे स्वच्छ करण्यास मदत करतात. दररोज सकाळी ते सेवन केल्याने आपले पोट हलके राहण्यास आणि भूक सुधारण्यास मदत होते. मित्र हो, या व्यतिरिक्त कर्करोगाविरोधी सुद्धा गुणधर्मांनी सदाफुली वनस्पती समृद्ध आहे असं मानलं जातं. सदाफुलीच्या पानांमध्ये आढळणारे दोन प्रमुख अल्कलॉइड्स विन्क्रिस्टिन अँड विन्ब्लास्टिन कर्करोग विरोधी मानले जातात. ते पेशींची असामान्य वाढ रोखण्यास मदत करतात. म्हणूनच आयुर्वेदिक संशोधन त्यांना कर्करोगासाठी सहाय्यक उपचार म्हणून बघत आहे. जरी हा वैद्यकीय विषय असला तरी डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण तो घेण्यापूर्वी माहिती घेणं हे अतिशय महत्त्वाचं ठरतं आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं. वारंवार सर्दी, खोकला, घसा खवखवणे किंवा बदलत्या हवामानामुळे आजारी पडणे हे कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती दर्शवू शकतं. आता सदाहरित पानांमधील फ्लेव्हनॉइड्स आणि जीवनसत्वे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. दररोज काही पानांचं आपण सेवन केलं तर विषाणूजन्य संसर्ग आणि हंगामी आजारांशी लढण्याची शरीराची क्षमता मजबूत होण्यास मदत होते. मित्र, आधुनिक जीवनशैलीत ताणतणाव ही एक सामान्य समस्या बनलेली आहे. अशा परिस्थितीत सदाफुलीची पाने मानसिक संतुलन राखण्यास मदत करू शकतात. त्यामध्ये असलेले नैसर्गिक संयुगे मज्जासंस्था शांत करतात, ज्यामुळे मानसिक थकवा किंवा चिंता आणि हलकी झोप यासारख्या समस्या सुधारू शकतात. ते मेंदूला आराम देते आणि आपल्याला दिवसभर ताजेतवाने वाटते. अशा अनेक वेगवेगळ्या आयुर्वेदिक गुणधर्म या सदाफुलीमध्ये आहेत, पण याचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे. धन्यवाद.